काय ग, गुलाब कोणासाठी घेऊन चाललीस?
आज गुरुपौर्णिमा आहे ना, ऋतिका मॅडमसाठी घेतलंय.
आज मी त्यांना गुलाब देणार, माझ्या लाडक्या मॅडम आहेत.
तू नाही मॅडमसाठी काही घेऊन आलीस? मी माझ्या पप्पांना सांगून रेड गुलाब मागवून घेतलं. माझ्या लाडक्या मॅडम आहेत ना. मी देणार त्यांना. तू काय आणलंस? अच्छा, तुझ्या लक्षातच नव्हतं गुरुपौर्णिमा आहे.
Good morning teacher.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम. मी पहिलं केलं. हे बघ, मी तर ना सगळ्या टीचर्ससाठी पेन घेऊन आली आहे.
हे बघ, हा कदम सरांना, हा तावडे मॅडम ना, हा स्वाती मॅडम ना, हा मोहिते मॅडम ना, हा आशा मॅडम ना.
हा ढेंग नको, ढेंगळे सरांना नको, ते ओरडतात मला. तुला हवाय का ह्याच्यातला कोणाला एक पेन द्यायला? पण नको, मलाच लागतील. ऋतिका मॅडम आल्या. ऋतिका मॅडम, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही माझ्या आवडत्या मॅडम आहात म्हणून तुमच्यासाठी मी गुलाब घेऊन आली. घ्या ना.
चोंडेकर सरांनी सांगितलंय की ज्यांनी ज्यांनी त्यांच्यासाठी पेन आणले त्यांनी सगळ्यांनी माझ्याकडे जमा करा, त्यांना आज वर्गावर यायला मिळणार नाहीये. द्या.
कुबलबाई येत आहेत, सगळ्यांनी तयारीत राहा. त्या आल्यावर आपण एकत्र गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा बोलायचंय.
अगो, ब वर्गवाल्यांनी तर केक वगैरे कट केला, असं कसं त्यांना परमिशन मिळाली? आशा मॅडम आपल्यालाच ओरडतात नेहमी. आपण पण काढले असते ना 10,000 रुपये. आपल्याच वर्गाला असं का करतात? ते त्यांना शिकवतात म्हणून तसं करत असतील. कदम सर, तुम्ही माझे लाडके सर आहात म्हणून मी फक्त तुमच्यासाठी पेन आणला. मोकल सर, तुम्ही माझे लाडके सर आहात म्हणून मी फक्त तुमच्यासाठी पेन आणला.
फक्त तुम्ही मला इंदुलकर बोला ना, तुम्ही मला तेंडुलकर का बोलता?
स्वाती मॅडम, तुम्ही माझ्या आवडत्या बाई आहात म्हणून मी फक्त तुमच्यासाठी पेन आणला. कुबलबाई, तुम्ही मला खूप आवडता, तुम्ही मला नेहमी वक्तृत्वासाठी भाषण लिहून देता म्हणून मी तुमच्यासाठी पेन आणला. तावडे मॅडम, मी तुमच्यासाठी पेन आणला. मला वाटतं की तुम्ही दरवर्षी तुम्हीच माझ्या वर्ग शिक्षिका असाव्यात. स्वाती मॅडम, हा पेन मी तुमच्यासाठी आणलाय आणि हा एक नेहाकडून. ती आज आली नाहीये ना, ती बोललेली की तुम्हाला दे म्हणून. मॅडम, येऊ का? ते आज गुरुपौर्णिमा आहे ना, तर मी तुम्हाला पेन घेऊन आली होती. आज तुमचा आमच्या वर्गावर तासच नव्हता ना. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम. अय्या तावडे मॅडम, तुम्ही इथे? तुमच्यासाठी पण आणलाय पेन. नाही, अजून एक घ्या, घ्या. कारेकर मॅडम, माझ्या मम्मीने तुमच्यासाठी ना शिरा बनवून पाठवलाय, तुम्हाला आवडतो ना? आज गुरुपौर्णिमा म्हणून मी फक्त तुमच्यासाठी आणला.
जागेवर बसा जाऊन.
ई, नको जाऊ, नको जाऊ. मोहिते सर खूप चिडले, मला ओरडले मी पेन द्यायला गेली तर. बोले जा जा जागेवर बस. मी ना त्यांना आता कधीच पेन नाही देणार. कट्टी.